नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे कटाची आमटी. कटाची आमटी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी दाखवते. हे ना आपण आहे ना पुरण केलेलं पुरणाचं पाणी घेतलं, हिरव्या मिरच्या, खोबरं किसून घेतलं, एक गड्डी ना लसूण आहे ना सोलून घेतला, दोन कांदे आणि पुरणाची ना थोडी डाळ शिल्लक ठेवली होती, मीठ, मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि हळद. तवा आता आहे ना आपल्याला तापायला ठेवून आहे ना हे घेतलेले कांदे ना आपण आहे ना तव्यावरच भाजून घेऊ. भाजायला ठेवण्या अगोदर आपल्याला आहे ना हे कांदे आहे ना कापून घ्यायचे. आपल्याला आहे ना हे कांदे ना असे बारीक कापायचे. आपण आहे ना कांदा आहे ना कापून भाजला ना तर पटकन भाजल्या जातो, तसा अख्खा बी भाजू शकतो. समजा ज्याच्याकडे चूल आहे तर चुलीमध्ये पण भाजतात, पण आता आपल्याकडं शहरामध्ये कुठून आली चूल, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना हे कांदा आहे ना असंच आपल्याला आहे ना कांदा आहे ना सालीसह भाजायचा, कारण सालीसह भाजला ना कांद्याची टेस्ट आहे ना आपल्याला आहे ना खूप छान उतरती. आपल्याला आहे ना असा आहे ना हा कांदा आहे ना असा तव्यावर टाकून आहे ना असा पसरून घ्यायचा. आणि कांदा आपल्याला आहे ना जास्त काळा पण नाही करायचा. आता आपण आहे ना हा कांदा आहे ना चांगला असा भाजून घेऊ. कांदा आपला आहे ना खालच्या बाजूने चांगला भाजला. आता आपण आहे ना त्याला पलटी करून घेऊ. आणि असं आपल्याला आहे ना उलटणी नाही ना असा कांदा आहे ना असा दाबायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या आहे ना अशा मोकळ्या होतात. बघा आपला कांदा आहे ना दोन तीन मिनिटां तीन मिनिटानंतर आहे ना बघा कांदा आहे ना आपला असा भाजत आला. आता आपल्याला आहे ना आणखीन थोडा कांदा आहे ना भाजून द्यायचा, म्हणजे आपल्या आमटीचा कलर आहे ना छान येतो. थोडा आणखीन काळा होऊन देऊ आपण. कांदा आहे ना आता चांगला भाजून झाला. ह्यो कांदा भाजायला आहे ना कंप्लीट सात मिनटं लागले. आता कांदा आहे ना हे काढून घेते. कांदा काढला. आता आपण घेतलेलं खोबरं आहे ना ते खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याला थोडंसं तेल टाकायचं. खोबरं आपल्याला आहे ना जास्त लाल पण नाही करायचं. बघा असं आहे ना आपल्याला खोबरं भाजून आहे ना काढून घ्यायचं. आता आपण आहे ना घेतलेलं लसूण आणि हिरवी मिरची थोडंसं तेल टाकून आहे ना भाजून घ्यायचे.
मिरची ना ही हिरवी मिरची ना भाजल्यानंतर आहे ना खूप छान लागते. आणि आता आहे ना ही मिरची भाजल्यानंतर आहे ना अंगावर उडू शकते. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना त्याच्यावर आहे ना लगेच कांदा भाजलेला टाकून आहे ना असं दाबून भाजून घ्यायचा. म्हणजे मिरची ना आपल्या अंगावर उडत नाही. जर आपण आहे ना तशीच मिरची भाजली ना तर मिरची फुटून आहे ना अंगावर उडू पण शकते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला आहे ना कांदा पण आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा. आता कांदा आणि मिरच्या सगळं भाजून झालं, आता ते काढून घेऊ आपण. आता हा भाजलेला मसाला आहे ना आपण आहे ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आणि आपण आहे ना ही डाळ ठेवली होती ती डाळ पण मसाल्यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून आहे ना हे मिक्सरला आहे ना बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरला आहे ना हे बघा अशा प्रकारे आपण आहे ना हा मसाला आहे ना असा वाटून घेतला. गॅस पेटून आहे ना कढई तापायला ठेवू. कढईमध्ये ना आपल्याला आहे ना एक पळी ना तेल टाकायचं. आता आपण आहे ना तेल तापला, आता आपण आहे ना वाटून घेतलेला हा मसाला आहे ना तेलामध्ये टाकून घेऊ. आता आहे ना एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मसाला आणि एक चमचा धना पावडर. आता आपल्याला आहे ना ह्यो मसाला आहे ना परतून घ्यायचा. आपल्याला आहे ना आता हा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आपला मसाला परततोय ना तोपर्यंत आहे ना आपण आहे ना हे डाळीचं पाणी घेतलेलं आहे ना, हे ना पुरण तयार केल्यानंतर जे पाणी निघतं ना ते पाणी आहे. आता ते ना आपण गरम करून घेऊ. आपण आहे ना हे पाणी गरम करून घेतलं ना मग आपल्या आमटीची आहे ना तरी मोडत नाही. मसाला आहे ना आपला आहे ना परतून झाला. आता आपण आहे ना त्याच्यात आहे ना हे गरम केलेलं पाणी ना ते त्याच्यात टाकून घेऊ. आता आपण आहे ना हे पाणी ना याच्यामध्ये टाकून घेऊ. आपल्याला आहे ना सगळं पाणी टाकायचं. आपल्याला आहे ना अंदाज बघायचा आपली आमटी किती घट्ट पातळ होती, त्या अंदाजे आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना पाणी सोडायचं. आमटी आपल्याला आहे ना पातळ करण्यासाठी ना आपण आहे ना आता आहे ना हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी ना मी गरम करून घेतलं होतं. आता ते पाणी ना आपण सगळं टाकून घेऊ. बघा आपली आमटी ना आता अशा प्रकारे ना आपली आमटी ना छान मस्त झाली. आता आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं बाकी. आता आपण आहे ना आमटीमध्ये मीठ टाकून घेऊ. आता आहे ना मी आमटीमध्ये ना दीड चमचा आहे ना मीठ घालते.
आता आपल्याला आहे ना ह्या आमटीला आहे ना चांगली अशी मस्त उकळी येऊन द्यायची. आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण घेतलेली कोथिंबीर आहे ना बारीक कापून घेऊ. आता आहे ना ही कोथिंबीर आपल्याला आहे ना बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर कापून झाली, आता आपण आहे ना सगळी आमटीमध्ये टाकून घेऊ. दहा मिनिटं झाले बघा आपली आमटी उकळून किती छान आणि अशी मस्त घट्ट पण झाली आहे आणि किती छान आपली आमटी तयार झाली. आमटी तयार झाली. आता आहे ना एका वाटीमध्ये ओतून घेते. जर तुम्हाला माझ्या कटाच्या आमटीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बघ केली तशी कटाची आमटी करून बघा.